हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात सगळेजण? आणि सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि या सकाळ सकाळ पास्ता खायला. सो आज सुट्टीचा पहिला दिवस आहे, म्हणजे Oman नॅशनल डेच्या सुट्टीचा आज पहिला दिवस आहे. आज 20 तारीख, 18 तारखेला नॅशनल डे झालं आणि मुलांचा पण लास्ट शेवटचा दिवस होता, दरचा सायन्सचा पेपर होता. आणि दुपारनंतर आज जायचं आहे फार्म हाऊसला, पण त्याच्या अगोदर काहीतरी खायला पाहिजे ना, तर दर्शला पास्ता पाहिजे होता. बऱ्याच दिवस झाले बनवला नव्हता, तर आज बनवला. मी दोघे जण पण बसलोय, तारक मेहता enjoy करते. सचिन त्यांचं काम आहे, ते गेले ओव्हर टाइमला, कारण डिलिव्हऱ्या त्यांच्या अडकून राहतात. आज पण गाडी गेले, आज सुट्टी आहे तशी त्यांना, पण मार्केटमध्ये डिलिव्हरी जाणार असले मग त्यांना जायला लागतोच, कारण पूर्ण वेअरहाऊसमध्ये लक्ष ठेवायला <laughs> लागतो, काय आहे काय नाही कसं काय. तर त्यासाठी येतीलच ते, आता 12 वाजेपर्यंत 11 वाजेपर्यंत येतील. सो या तुम्ही पण चहा enjoy करायला. farm house मी तुम्हाला नक्की दाखवते कसं आहे ते. तर चला आम्ही आता निघालोय. आज सुट्टीचा पहिला दिवस आहे. मगाशीच म्हटलंय सचिन सकाळी ऑफिसला गेले होते, कारण काम जरुरी आहे. आणि आता दुपार जवळपास 4 वाजायला आलेत आणि आता चाललोय म्हणा farm house. हा तर चला बाय बाय, आमच्याबरोबर तुम्ही पण चला, आजचा पहिला दिवस.
बाय बाय. चला तुम्हाला दाखवतो तिथे.
<laughs> हे तुम्ही पहली बारी है ना?
हाँ.
भूत बंगले की तरह लगता है बाहर से.
अच्छा ऐसा मस्त है लेकिन.
नहीं बाहर से देखो, अभी अंदर जाके अच्छा है. ये देख इधर 2-3 है शायद.
करते मैं खेलूंगी. हाँ ठीक है.
इथून का पुढं होता रे? हाँ इथंच. अंदर के साइड है, अंदर के साइड.
कोणतं ते?
रॉकी भाई इधर गिरे थे ना? चना वो येलो में है.
हा मोठा स्विमिंग पूल आहे. इथे बऱ्याच दोन तीन पार्ट्या झाल्या आहेत. याला पाणी भरायला नव्हतं सांगितलं, कशाला भरलंय काय माहिती नाही. छान आहे ना, मस्त वाटतं एकदम. मस्त आहे ना? हाय. बोल, 4 डे का हॉलिडे. इसका पहला party हुआ था, ये जब बॉर्न हुआ था तब. हाँ, इसका party इधर पप्पा ने दिया था.
त्या बाबूची party इथं पहिली दिली होती. त्याचा जन्म झाला त्यावेळेस त्याच्या पप्पाने इथं party दिली होती. आज <clears throat> दिवसाचा आलोय, जरा दिवसा म्हणजे संध्याकाळ झाली होती, पण जरा मस्त वाटतंय ना. आता कसं रात्र लवकर होते, त्याच्यामुळे जरा शूटचं काम मी पहिलंच आटपून घेते. तर हा खूप मोठा असा farm house आहे. इथं जो पहिला व्यक्ती काम करायचा ना, तो आता सुट्टीसाठी त्याच्या देशात गेलाय, तर इथं दुसरा माणूस आहे.
उधर ये पार्क भी है.
नाही तर इथं सगळी अरेंजमेंट, टेबल सहित चेअरपासून सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित तो करून ठेवतो.
अच्छा,
इथं भांडी पण नव्हती. आता मी इकडं चालले. इकडं किचन आहे, <clears throat> हा इकडं किचन आहे.
कब बनाने वाले हो बिर्याणी? क्या चाय है?
हे सगळे इथं गॅस बीस बाटला सगळ्या गोष्टी असतात.
क्या
इथं भांडी पण होती, मोठे मोठे पातेले आहेत बाहेर, हे बघा तुम्हाला दिसतीलच.
चाय वाय बनली थी.
गॅस आहेत, मोठे मोठे पातेले आहेत. आणि हा पार्क आहे छोट्या मुलांना खेळायला. <clears throat> Park खूप छान आहे.
पार्क आहे इथला छोट्या मुलांसाठी छान आहे.
रात्री इथं जास्त लाईट नव्हती मागच्या वेळेसारखी, अर्ध्या गोष्टी त्यातल्या तुटल्या होत्या.
इधर दो झूले थे,
इथं दोन झुले होते, त्यातला एक झुला कदाचित तुटला असेल म्हणून काढलेला असेल.
झूल रहे. अच्छा है, हम कितने जन बैठे थे लास्ट टाइम पे हर्ष के बर्थडे के, सब मोटे मोटे लोग ही बैठे थे तभी.
एकदम शांत वातावरण होतं, एकदम छान वाटत होतं तिथं. दिवसा शूट करायला वेगळंच वाटतं, रात्रीचं थोडं वेगळं वाटतं.
हाँ,
हे मला आठवलं, लास्ट party ला सगळेजण ह्याच्यावरती बसलेली,
मस्त है ना
इथे झुल्यावरती बसले. मी नंतर रात्रीच्या वेळेस बसली.
बच्चू? आजा आजा आजा.
हा चिनू आसिफबाईचा. त्याच्यानंतर मधला पॅसेज आहे गलीत, व्हॅक्यूम क्लीनर वगैरे सगळा ठेवलेला आहे त्यांचा. इथून मग हेतवीने हातामध्ये मोबाईल घेतला, कॅमेरा, आणि आम्ही पुढं पुढं चाललेलो. ही अशी गली आहे, तुम्हाला एकदम फील वाटेल जुने जे किल्ले वगैरे असतात ना <clears throat> तसंच तुम्हाला फील वाटेल, कारण त्याचा पूर्ण आतून काय बोलतो बांधकाम जो आहे ना तो तसाच आहे, म्हणजे किंवा आपण गुहासारखा असा बोलू शकतो, तर तसाच होता. ह्याला दोन साईडला दोन आहेत असे दरवाजे उघडे, आणि इकडं वॉशरूम पण आहे जाण्यासाठी, म्हणजे एक एंट्री केल्यावरती वॉशरूम आहे आणि इकडे आतमध्ये पण आहे. आता ह्याच्यामध्ये बराच चेंज केला. मला वाटतं आता इथे आम्ही वर्षानंतर या फार्म हाऊसला आलो आहे, तर इथे पण बरेचसे चेंजेस केलेले आहेत त्या लोकांनी.
तर तुम्हाला दिसतच असेल चेंजेस किती आहेत केलेले ते. इथं वॉशरूम आहेत. त्याच्यानंतर त्याने हा जरा रात्रीचा बंद करून ठेवला. हां, आणि हा इथं पॅसेज होता, तिकडं मुलं खेळत होते, त्यांचा आवाज पण येत होता, जरा बरं वाटत होतं एकदम. हां, कारण संध्याकाळची वेळ होती तर खूप छान वाटत होतं. थंडी तेव्हा पडली नव्हती ना, कारण अजून थंडी काही चालू नाही झाली आहे. आम्ही वरती चढलो कारण मागच्या वेळेस आम्ही वरती इकडे आलेलोच नव्हतो, तर इथून वरून जरा व्ह्यू बघत होतो कसं आहे तो, पण छान वाटलं वरती पण.
छत है, लगता है ऊपर भी बनेगा कुछ.
पण छोट्या मुलांना घेऊन येण्यासारखं नाही, भीती वाटत होती बांधकाम पक्का आहे की नाही.
अभी वो देखो.
हे बघा आजूबाजूला सगळं तसंच दिसतंय ना तुम्हाला, जुनं बांधकाम असतं त्याप्रमाणे किल्ल्यांसारखं. हा पूर्ण मोठा farm house आहे, त्याच्यात 2-3 आहेत, एक एक जागा प्रत्येकजण असं घेऊ शकतो. सूर्य चाललेत त्यांच्या घरी, कारण संध्याकाळची वेळ होती, जवळपास 5:30 झालेले आणि आता रात्र लवकरच होते, तुम्हाला माहिती आहे 6च्या अगोदर पण काळोख पडायला सुरुवात होते. तर इथं थोडा टाईम आम्ही बघितलं इकडे तिकडं आणि मुलं येण्याच्याच आधी आम्ही इथनं पशार झालो. आणि हा कमेंटमध्ये नक्की सांगा की कसा वाटला तुम्हाला हा farm house. इथून पण निघालो आणि इथं आणखी इथं बऱ्याचशा जागा होत्या, म्हणजे भूलभुलैया तुम्ही म्हणू शकता की भूलभुलैयाच आहे म्हणून एक प्रकारची. तसंच इथं किचन होता, पण तिथं काय त्यांचं काम चालू आहे की काय, मी लाईट पेटवली, सगळं काळोख काळोख होता. त्याच्यानंतर एक इथं अशी जागा होती, सिटिंग एरिया होता, कारण इकडं म्हणजे अरेबिक लोक सगळी कुठल्याही देशात म्हणजे Arabic, Dubai, Qatar, Oman, Iran, Iraq, Saudi, तर ती लोकं अशी बसलेला असं असं त्याच्यावरती त्यांना खूप आवडतं त्यांचं जेवण वगैरे करायला.
मस्त आहे. sitting area
तर हे तसेच सोपे होते. ईद बीद असल्यावरती त्यांचं काय म्हणतो आपण काहीतरी party वगैरे असल्यावरती इथं येतात. हा आतला भाग आहे, इथं आम्ही नव्हतो.
ये उनके लिए बनाया है ना, और छोटे छोटे. हाँ किधर है? बॉक्स में है. दस को पूछो, दस बोलेगा बस है बत्तख, बस है बत्तख.
हाँ, वो लोग सब इधर कर रहे हैं.
मस्त है ना, कैसे बैठे हैं देखो उधर भी.
उन्होंने ऐसा फार्म बनाया है पूरा. हाँ,
अम्मा दादा तारा नींद ना के.
विलेज का फील आ रहा है ना पूरा. <laughs>
थोड़ा फार्म जैसा
हाँ, फार्म ही बनाया है.
उधर फैमिली भी है.
ये इधर वो सब कुछ देखते हैं ना. कॉक.